उपस्थित सर्व पत्रकार बांधवांनो, भगिनींनो, आज तुम्हा सर्वांना आम्ही जे काही निमंत्रित केलेलं आहे त्याचं काही खास कारण तुम्हाला काही सांगण्याची आवश्यकता नाही. महाराष्ट्रामध्ये नगरपंचायती आणि नगरपालिकांच्या निवडणुका जाहीर झाल्या. कालच उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत संपली आणि दोन तारखेला जे मतदान होणार आहे त्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये एकूण किती उमेदवार रिंगणात राहिले हे आता स्पष्ट झालेलं आहे. आणि म्हणून ही निवडणूक जशी राज्यामध्ये होती आहे तशीच आपल्या चिपळूणमध्ये देखील होती आहे. प्रेस कॉन्फरन्स घेण्याचं खास विशेष असं काही कारण नाही. ही तर नेहमीची रुटीन पद्धत आहे की आपल्यामार्फत शहरामध्ये आमची भूमिका, आमचे विचार हे जावेत, एवढाच त्याचा अर्थ आहे. आणि या छोट्याशा गोष्टीकरता तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं आलात त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि आपण प्रश्न विचारायला सुरुवात करावी अशी विनंती करतो.
नाही नाही भूमिका नाही.
नाही, ती भूमिका काय ते ते मांडा ना.
दुसरी गोष्ट म्हणजे आजच्या घडीला तुमची ना आघाडी आहे. नाही नाही असू दे ना, तेच सांगतो, दोन मिनिटं सांगतो.
माझा प्रश्न मॅडम
आघाडी नाही आहे, तुम्ही वैयक्तिकरित्या आजच्या घडीला तुम्ही र- रणांगणात दिसतात. अशा परिस्थितीत तुम्ही दोघं जण एकत्र येऊन प्रेस कॉन्फरन्स घेता, तर त्यामागची भूमिका सांगा.
असं आहे की आघाडी नाही आहे हे तुमच्याकडे तुमच्याकडे जी माहिती आलेली आहे ती चुकीची आहे. आमची आघाडीच आहे. आमची पत्रकं ज्या वेळेला उद्यापासून बाहेर पडतील तेव्हा तुम्हाला स्पष्ट होईल की आम्ही आघाडीतर्फेच निवडणूक लढवतोय, त्यामुळं आघाडी नाही हे म्हणणं उचित नाही.
दोन गट आहेत का?
आ?
शिवसेनेत दोन गट आहेत का?
शिवसेनेत ठाकरे गटात दोन गट आहेत का?
अजिबात नाही.
पण ठाकरे
एकच गट, गटच नाही मुळात.
पण तुमचा नगराध्यक्ष पदाला उमेदवार उभा आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे ही शिवसेना एकच आहे, त्याच्यामध्ये गट नाही.
तुमच्या पक्षाचा एक अधिकृत उमेदवार निवडणूक लढवतोय, बरोबर?
मग ठाकरे
राष्ट्रवादी काँग्रेसचा एक उमेदवार निवडणूक लढवतोय. तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा देताय, मग हा पक्ष पक्षाला दिलेलं आव्हान नव्हे का?
तुम्ही त्याची काय भाषा वापरावी, त्याचा काय अर्थ लावावा हे तुम्हाला बंधन नाही, परंतु ही वस्तुस्थिती काय आहे ही समजून सांगणं आमचं काम आहे.
ते सांगा आम्हाला.
मुळामध्ये आमच्या पक्षाचा उमेदवार आज रिंगणामध्ये राहिला आहे हे मला आज सकाळी कळलं. मला हे माहीतच नाही की आमच्या पक्षाचा माणूस याच्यामध्ये रिंगणामध्ये आहे, हे मला माहीतच नाही. आता ठीक आहे, मतदान होईपर्यंत राजकारणामध्ये अनेक गोष्टी ह्या घडत असतात. राजकारणामध्ये अनेक गोष्टी घडवण्याला संधी असते. राजकारणामध्ये अनेक वेळेला समजुतीनं वागण्याची संधी चालून आलेली असते. त्यामुळं जरी काही एखादा कोणाचा उमेदवाराचा फॉर्म राहिला असेल तर याचा अर्थ काही आघाडीमध्ये वितुष्ट आलं असं मी मानत नाही.
साहेब, शिवसेना पक्ष हा आदेशाचा पक्ष आहे. अनेक वर्षापासून बाळासाहेबांचा आदेश जो मातोश्रीवरून येतो तो पाळला जातो किंवा त्यांच्या पाठोपाठ जे पदाधिकारी असतील त्यांचा आदेश मानला जातो. मग अशा वेळेला असं कसं म्हणता येईल की शिवसेनेचे शिवसेनेच्या एका उमेदवाराने फॉर्म भरला तो तुम्हाला माहीत नाही आणि महाविकास आघाडीचा तुमच्या संगनमताने रमेशभाईंनी फॉर्म भरला तेवढाच तुम्हाला माहित?
ह्याला ह्याला जोडून एकच प्रश्न, ज्या उमेदवाराने अर्ज दाखल केलाय त्याला तुमच्याच पक्षाचा एबी फॉर्म आहे.
असं आहे. बोला बोला बोला. आणखीन कोणाला काही याच्यावर काही विचारायचं आहे?
हा
हा, विचारायचं, तुम्ही त्यांच्या प्रचारात सहभागी होणार काय?
नाही, नाही, तुम्हाला पक्षाकडनं साईड कॉर्नर केलं जातंय का? आपल्याला
तुम्ही
अरे हा
पक्षाकडून आप-
ज्या ज्या उमेदवारांनी तुमच्या भरलेल्या अधिकृत एबी फॉर्मवर नगराध्यक्ष पदाला त्यांच्या प्रचारात त्यांच्या गटातले जे कोण उमेदवार आहेत त्यांच्या प्रचारात सहभागी होणार काय?
आणखीन कोणाचा काय प्रश्न?
दुसरी गोष्ट म्हणजे या निव
आपल्याला प- आपल्याला पक्षाकडून साईड कॉर्नर केलं जातंय का?
आणि सर, तुम्ही आघाडी आहे म्हटलात, मग आघाडी असताना दुसरा उमेदवार कसा?
आणखीन कोणाचा काय प्रश्न?
दोन उमेदवार कसे आघाडीचे नगराध्यक्षपदात?
आणखीन काय प्रश्न?
या रणांगणात अठ्ठावीस जागांसाठी चोवीस उमेदवार हे तुमच्या ठाकरे शिवसेनेचे आहेत आणि राष्ट्रवादीचे वेगळे आहेत, बरोबर आहे.
पक्षाचे.
हे अशा परिस्थितीत आता तुम्ही प्रचार करताना तुम्ही आता तुम्ही म्हणताय आम्ही आमची आघाडी आहे म्हणून, नगराध्यक्षापासून सगळे नगरसेवक तुमचे उमेदवार आहेत, तुम्ही प्रचार कसा करणार?
असं आहे की तुमचे प्रश्न काय आहेत, प्रश्न काय हो विच विचारले जाणार आहेत, तुमचा विचारण्याचा रोख काय आहे. मी देखील बरेच वर्षे राजकारणामध्ये आहे, त्यामुळे ते मला माहितीच आहे आणि ते माहिती असून सुद्धा मी तुमच्या समोर आलोय. थोडंसं याच्याकरता याच्या पाठीमागची पार्श्वभूमी मला तुम्हाला सांगावी लागेल. मुळामध्ये या चिपळूण नगरपालिकेमध्ये मी अजिबात लक्ष घातलेलं नव्हतं. चिपळूण नगरपालिकेच्या या सगळ्या आघाडीमध्ये, युतीमध्ये, महाविकास आघाडीमध्ये किंवा स्वतंत्र निवडणूक लढवणार नाही लढवणार याबाबत मला काहीही माहीत नव्हतं, काही मला माहीत नव्हतं आणि मी माहिती करून घेण्याचं काही कारणही नव्हतं. याचं कारण असं आहे की सिंधुदुर्ग ते चिपळूण हा जो लोकसभा मतदारसंघ आहे, या मतदारसंघाचे माजी खासदार त्यांच्याकडे हे पक्षातलं काम दिलेलं आहे. त्यामुळं या भागामध्ये तसा मी लक्ष घालण्याचं काही कारण नाही. तुम्हाला आता विस्तारानं सांगतो.
परंतु झालं काय मध्यंतरी मध्यंतरी माझ्याकडे अचानकपणे जिल्हा प्रमुख दत्ता कदम आले, संपर्क प्रमुख रवींद्र डोळस आले आणि ते मला म्हणाले की तुम्ही याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि हे सगळं जुळून यावं म्हणून विशेष करून राजू भागवत त्याच्यामध्ये प्रयत्न करत होते. ते माझ्याकडे आले, मला म्हणले तुम्ही लक्ष घातलं पाहिजे. कशात लक्ष घालू, कुठल्या विषयात लक्ष घालू, काय विषय तुमचे आहेत हे जर मला माहीतच नाही तर मी कशात लक्ष घालू? तुम्ही मध्यंतरी उमेदवार ठरवायला बैठका घेतलात, मी चिपळूणमध्ये आहे, तुम्ही काय माझ्या कानावर घातलत नाही. तुम्ही रमेशरावांच्याकडे दोन दोन चार चार वेळा जाऊन भेटलात, तिथं तुमची चर्चा आहे, ते आम्ही वर्तमानपत्रामध्ये वाचतोय, आम्ही बाहेरून माहिती आम्हाला मिळतच असते, आम्ही घेतोय, त्याही चर्चेमध्ये मी कुठे नाही. मी लक्ष कशामध्ये घालू, काय तुमची अपेक्षा आहे असं मी त्यांना विचारलं. ते पुन्हा दुसऱ्या दिवशी माझ्याकडे आले हे सगळे लोक. मी त्यांना म्हटलं तुम्ही ह्या प्रकरणामध्ये मला ओढू नका. ते वस्तीला राहिले, मी त्या दिवशी कुठेतरी गेलो होतो. पुन्हा तिसऱ्या दिवशी माझ्याकडे ते पुन्हा आले आणि मला म्हणाले की तुम्ही ह्याच्यामध्ये लक्ष घातल्याशिवाय पर्याय नाही. मी म्हटलं हा तिढा सुटणार कसा? पहिला तुम्ही नगराध्यक्ष पदाचा विषय सोडवल्याशिवाय हा विषय सुटेल कसा? तुम्ही पहिल्यांदा नगराध्यक्ष पदाची भूमिका जाहीर करा, मग पुढे जाता येईल. ते म्हणाले नाही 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 ते नगराध्यक्ष पदाचं राहू दे, आपण जागा वाटपाचं बोलूया. मग रमेशरावांबरोबर तुम्ही चार चार वेळा जाऊन बसलात, त्यावेळेला जागांची विभागणी केलीत का, मागणी केलीत का, मांडणी केलीत का? नाही म्हटले ती पण आम्ही केलेली नाही. मग कशाकरता बसता तुम्ही, कशाकरता बसलात? ते एकत्र लढायचं आहे हे आमच्याच लोकांनी मला सांगितलं. आत्ता माझ्यासारख्या माणसाच्या ही एक गोष्ट लक्षात आली की एकत्र लढायला सगळ्यांची संमती दिसते, तयारी दिसते. अडचण कुठं आली तर जागेच्या बाबतीत अडचण आली आहे. मला माहित होतं की रमेश रावांनी स्वतः अगोदरच जाहीर केलं होतं की नगराध्यक्ष पदाची निवडणूक मी लढवणार, हे मी वाचलं होतं. माझं आणि रमेश रावांची या सगळ्या बाबतीत कुठेही चर्चा झालेली नाही, कुठेही त्यांनी मला या बाबतीत भेटलेले नाहीत आणि मी देखील तो प्रयत्न केलेला नाही. एकाच महिन्यात आम्ही चार चार वेळा भेटलो. आम्ही भेटलो ते माझ्या पेट्रोल पंपाच्या उद्घाटनाला भेटलो, आम्ही भेटलो ते दिवाळीच्या फराळाला भेटलो, आम्ही भेटलो ते त्यांच्या वाढदिवसाला भेटलो. आता दोघंही राजकारणामध्ये बरेच वर्ष आहेत, त्यांनी तो विषय काढला नाही आणि मीही काढला नाही. असं नाहीये की मी विषय काढला, कोणी त्यांनी त्यांच्या पद्धतीने चाललंय, माझं माझ्या पद्धतीने चाललंय. आणि मग यावेळेला ही मंडळी आली आणि मला म्हणाली याच्यामध्ये लक्ष घाला. दरम्यानच्या काळात भाई सुद्धा, रमेशराव सुद्धा एक दोन वेळा येऊन गेले आणि त्यांनीही सांगितलं की भास्करराव तुम्ही थोडंसं अधिकारवाणीने याच्यामध्ये लक्ष घातल्याशिवाय हे आपल्याला पुढे जाता येणार नाही. निवडणुका तर जाहीर झाल्या, अगोदर जेव्हा हे चालू होतं निवडणुका जाहीर झाल्या नव्हत्या. आता निवडणुका जाहीर झाल्या म्हटल्यानंतर त्याला अंतिम स्वरूप दिलं पाहिजे. आणि म्हणून तेही म्हणाले लक्ष, त्यांनाही मी म्हटलं की भाई मी नाही लक्ष घालत. ते म्हटले तुम्हाला लक्ष घालावं लागेल, शेवटी तुम्ही इथे आहात. आता माझे लोक म्हणतात आपल्याला एकत्र जायचंय, ते स्वतः म्हणतात तुम्ही थोडंसं लक्ष घाला. म्हटल्यानंतर लक्ष घालणं हे काम माझं झालं आलं. मी त्यांच्यासमोर एक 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 उमेदवारीची चर्चा करायला लागलो चर्चा करायला लागलो आणि त्यांनी सांगितलं ठीक आहे, इथं तुमचा राहील, इथं माझा राहील, इथं तुमचा राहील, इथं माझा राहील. माझा प्रयत्न होता काँग्रेसला सुद्धा बरोबर घ्यायचा. तेही हुसेन दलवाई साहेब वगैरे आले होते माझ्याकडे, त्यांच्या जिल्हा अध्यक्ष आले होते, त्यांचा हे तालुका अध्यक्ष आले होते. मी म्हटलं भांडणं करून काही यातनं काही निष्पन्न होणार नाही, समजून घ्या. तर अशा पद्धतीने चर्चा झाली. जवळजवळ अकरा बारा ठिकाणी मी सांगितलं त्यांना की इथं तुम्ही उमेदवार उभे करू नका. त्यांनी एकही उमेदवार उभा केला नाही, एकही उमेदवार उभा केला नाही. पंधरा तारखेला मी माझी मुलगीसह काही नाममात्र लोकांचे फॉर्म भरले आणि मी सोलापूरला गेलो. सोलापूरला गेल्यानंतर जे लोक मला इथे येऊन सांगत होते की तुम्ही हे घडवा, हे सगळं जमवून आणा, आपल्याला एकत्र जायचं आहे, त्यांना अशी काय कल्पना आली, त्यांना काय असं कुणी सांगितलं, त्यांना काय कुठून काय त्यांना बरं काय काय सांगितलं गेलं की त्यांनी ही चर्चाच बंद करून टाकली. मी तर इथं नव्हतो, मी तर इथं नव्हतो. मी ज्यावेळेला सतरा तारखेला रात्री आलो तेव्हा मला कळलं ही चर्चाच थांबलेली आहे. त्यांच्याबरोबर मीही चर्चा थांबवली. पण जरी चर्चा थांबवली असली तरी काही जागांवर त्यांनी फॉर्म भरले नाहीत. आपल्या उमेदवारांना त्यांनी मी सांगितलं ते मान्य केलं, त्यांनी काय गोष्टी मला सांगितल्या त्या मी मान्य केल्या. म्हटल्यानंतर माझी कुठं ना कुठेतरी कमिटमेंट आहे आणि माझ्या आयुष्यामध्ये एकदा मी कमिटमेंट केली की त्याचे परिणाम काय होतील याचा मी विचार कधी केलेला नाही. याचे अनुभव तुम्हालाही आहे. तुम्ही मला प्रश्न अनेक विचार, मला वाटलं तर आणखीन जरा जोरात प्रश्न विचारला, पण काही जमलेलं दिसत नाही गणित तुम्हाला. त्यामुळं मी एकदा का कोणाला शब्द दिला की माझं नुकसान आहे की फायदा आहे याचा मी विचार करत नाही. मी ठामपणे सांगतो, मी रमेशराव कदमांबरोबर जी चर्चा केली ती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी येऊन मला सांगितली. मी नेता असलो तरी सुद्धा पदाधिकाऱ्यांनी सांगितली म्हणून मी चर्चा केली. मी आज काही जागा सोडवून घेतलेल्या आहेत त्या पक्षाच्या हिताच्याच आहेत. अजूनही आम्ही जर शहाणपणा दाखवला आणि आम्ही दोघे एकत्र गेलो तर पक्षाचा खूप फायदा होईल, हा माझा ठाम विश्वास आहे.
तुमचा थेट आरोप विनायक राऊतांवर आहे.
आता एकच प्रश्न साहेब,
तुम्ही सांगू का तुम्हाला, तुमच्या तीन चार प्रश्नांना मी उत्तरं दिली नाहीत.
विषय सोडून तुम्ही प्रश्न विचारताय. काय मी विनायकरांच्यावर आरोप काय केला सांगा बघू जरा.
नाही, आपण उल्लेख त्यांच्यावर जबाबदारी दिलेली होती,
आहे ना, दिलेली होती ना, त्यांच्यावर जबाबदारी त्यांच्यावरच आहे. त्यांनी रमेशरावांशी चर्चा केली तेव्हा मी नव्हतो. आरोप काय याच्यामध्ये? आरोप काय?
उल्लेख केला ना त्यांच्यावर, त्यांच्या संदर्भात उल्लेख केला ना आपण.
काय आरोप केला? तुमचं लक्ष इथं आहे का?
हो आहे ना,
तुमचं इथं लक्ष असेल तर मला हा तुम्ही प्रश्न विचारू नाही शकत नाही.
हो आहे ना,
मी काय आरोप केला त्यांच्यावर? तुमच्यापैकी कोणीतरी एकाने सांगा.
आपण त्यांचा उल्लेख केला.
आत्ताही करतोय की हे त्यांच्याच कार्यक्षेत्रामधला भाग आहे पक्षाच्या शिस्तीप्रमाणे, माझ्या नाही, म्हणून मी लक्ष देत नव्हतो. पदाधिकाऱ्यांनी मला सांगितलं आणि रमेशरावांनी पण मला विनंती केली म्हणून मी लक्ष दिलं. हा माझी भाषा आहे. याच्यामध्ये आरोप काय मी विनायक राऊतांच्यावर केला?
साहेब, एकंदरीत
प्रश्न पुढचा
हा, एक मिनिट, एक मला म्हणायचं आहे, आता सगळी चर्चा वगैरे केली, तुम्ही सगळं सांगितलं कार्यकर्त्यांच्या, या नगराध्यक्ष पदाचा रमेश रावांना तुम्ही कमिटमेंट दिली होती का किंवा काय, किंवा का त्याबाबत चर्चा झाली होती का?
एकंदरीत
असा आहे सुनील की लियाकत शहानी सांगितलं मी नगराध्यक्षपदाची उमेदवारी लढणार. आघाडीचं मी बोलतोय हा, युतीचं बोलत नाही आहे. रमेशरावांनी सांगितलं की मी नगराध्यक्षपदाची उमेदवारी लढणार. आता काँग्रेस बरोबर नाही, राहिलं कोण? शिवसेना आणि राष्ट्रवादी रमे शरदचंद्र पवार साहेब. शिवसेनेच्या कुठल्या उमेदवाराने जाहीर केलं होतं की मी निवडणूक लढणार, तेवढं मला दाखवा.
हे पाहिजे होतं आम्हाला.
ते जर स्वतःहून जाहीर करतात तरी पण तुम्ही त्यांच्याजवळ बैठका घेता, याचा अर्थ तुमची याच्यामध्ये मुकसंमती आहे.
विषय संपला.
नाही कसं म्हणता येईल? तुम्ही नाही कसं म्हणू शकता?
हेच पाहिजे, उत्तर हेच पाहिजे होतं.
आज तुम्ही काय म्हणता याच्यापेक्षा तुम्ही बाबा तुम्ही स्वतःच म्हणताय की मी निवडणूक लढवणार आहे नगराध्यक्ष पदाची, मग आम्ही तुमच्यावर बसायचं कसं? असा त्यांच्यापैकी कोणी जर प्रश्न केला असेल तर तेच सांगतील मला माहित नाही असा काय केलेला. त्याही परिस्थितीमध्ये लोक जर मला येऊन सांगतात की तुम्ही याच्यामध्ये मध्यस्थी करा तर मला केली पाहिजे.
तुम्ही दोन शहरातले नेते आता एकत्र आले आहात, तर निवडणुकीला सामोरं जाताना नेमकं कोणते मुद्दे घेऊन लोकांसमोर जात आहे?
मुद्द्याचं नंतर बघ रे,
असं आहे की त्या मुद्द्यांवर स्वतः नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रमेशराव कदमच अधिक सविस्तरपणे बोलू शकतील, मी सुद्धा बोलेन, परंतु ते पुढच्या टप्प्यात विचारा.
पुढच्या टप्प्यात बरोबर.
भाई भास्करराव.
माझ्या लेवलला काय आहे, माझ्या लेवलला जर काय असेल तर ते पहिल्यांदा विचारा, नंतर पुन्हा मी बोलेन.
साहेब, विधानसभा विधानसभेचं जेव्हा इलेक्शन झालं तेव्हा एक चांगली मोर्चे बांधणी दिसली, समोरच्या उमेदवाराला हरवण्यासाठी चांगली ताकद दिसली. पण ह्या ह्या इलेक्शन जाहीर झाल्यापासून महाविकास आघाडीबद्दल एकतर निर्णय नाही झाला किंवा बैठका झाल्या असेल माहीत नाही, पण मग ते कार्यकर्त्यांना तुम्हाला संधी मिळेल नाही मिळेल ह्या याबद्दल थोडं उशिरा डिक्लेअर झालं, हे सगळं मिस थोडंसं मिसमॅनेजमेंट झालं असं वाटत नाही?
शंभर टक्के मिसमॅनेजमेंट झालेलं आहे, वाटत नाही काय, त्यातूनच हा गोंधळ निर्माण झालेला आहे.
त्याला जबाबदार कोण आहे मग?
हा हा मुद्दा आहेच थोडासा, नायाशातला भाग नाही, परंतु खरोखरच मिसमॅनेजमेंट झाले.
कम्युनिकेशन गॅप राहिलेली आहे. दुसरी गोष्ट, ज्या वेळेला युती आघाड्या येतात, म्हणजे मी अनेकांच्या वरिष्ठ लेवलला बसलेलो आहे, मला संधी ती मिळालेली आहे, त्यावेळेला एक टप्प्याटप्प्याने पुढे जावं लागतं. पहिल्यांदा तुमच्या समोर काही विषय समोर असावे लागतात, ते विषय तुम्ही समोर ठेवले पाहिजेत. त्या विषयावर चर्चा होऊन या त्या ज्या विषयावर एकमत होईल ते बाजूला केले पाहिजेत, ज्या विषयावर एकमत होणार नाही ते विषय पेंडिंग ठेवले पाहिजेत, पुढच्या बैठकीत तुम्ही केलं पाहिजे. मी माझ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांशी सातत्यानं हेच विचारत होतो की तुमची कुठपर्यंत चर्चा आली आणि कुठे चर्चा थांबली ते सांगा, म्हणजे तिथून पुढे मी चर्चा करेन, तिथून पुढे मी चर्चा करेन, त्याच्या पुढे चर्चा मी करणार कशी?
मग आता नगराध्यक्ष पदाचा उमेदवार महाविकास आघाडीचा कोण म्हणून डिक्लेअर करतो?
रमेशराव कदम.
पण साहेब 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 शिवसेनेचे दोन शिवसेना झाल्या, चिपळूणमध्ये तिसरी शिवसेना आता निर्माण होते की कसं काय?
पण आता ह्याच्या- ह्याच्यामध्ये
तुम्ही नेते आहात.
मला माहित नाही, मला माहित नाही.
नाही, पण मग आता प्रचाराचा
मग मग त्याला एबी फॉर्म दिला गेला, एक त्याला एबी फॉर्म जो दिला गेला तो नेमकं कसा काय?
असं आहे की एबी फॉर्म काय माझ्याकडे आलेले नव्हते, इथले एबी फॉर्म माझ्याकडे आलेले नाही. पक्षाच्या शिस्तीप्रमाणे ते जिल्हा प्रमुखांच्याकडे आले. जसे पलीकडचे म्हणजे खेड आणि गुहागर हे विक्रांच्याकडे आले जिल्हा प्रमुख म्हणून, तसे इकडे आले. त्यामुळे ते एबी फॉर्म काय माझ्याकडे दिलेले नाही, त्यामुळे मी कोणाला एबी फॉर्म म्हणजे असा डबल दिलेला नाही.
पण साहेब आता प्रचाराला बाहेर पडताना तुमचे चोवीस म्हणजे आता उद्धव ठाकरेचे चोवीस, यांचे काही चौदा पंधरा आहे, ह्याचं गणित कसं मांडणार प्रचार करताना? अर्धवट.
काय अवघड काय गणित म्हण, ते मी जाणार नाही फार तर, तुमचा प्रश्न
तुमच्या पक्षाची साहेब
सर,
सुटला.
चोवीस आहेत.
या या सगळ्या मिसमॅनेजमेंटचा पुढे उमेदवार निवडून येताना अडचण होईल असं वाटत नाही?
असं आहे की हे तुम्ही जे प्रश्न विचारताय मी मोकळेपणे बोलतो, मी खूप चाणाक्षपणे उत्तर देतोय, चलाखपणे देतोय, हे मलाही कळते. मला कळत नाही, तुम्ही मला गर्व नाही मला अजिबात, पण मला कोणी शब्दात तुम्ही पकडू शकणार नाही. मी तुम्हाला आत्ताच सांगतो, ऐका ना, ऐका ऐक, मी फ्रेंडली बोललो, आता फ्रेंडली बोललो, ऐका ना जरा.
नाही, शब्दात ऐका ना, शब्दात पकडण्याचा प्रश्न नाही. हो,
मुद्दा असा आहे की आमच्या लोकांनी ज्या वेळेला मला एखादा विषय सांगतात की तुम्ही हा हाताळा, त्यावेळेला त्यांनी पूर्णपणे माझ्यावर जबाबदारी टाकायला पाहिजे होती ना.
बरोबर.
काय टाकायला पाहिजे होती की तुम्ही हे असं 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 आम्हाला करून देत असाल तर आम्ही याच्यामध्ये पडू, न पेक्षा आमचा आम्ही निर्णय घेऊ. तुमचा निर्णय तुम्हाला घ्यायला मोकळी होती ना, तुमच्या निर्णयाबरोबर मी राहिलो असतो. तुम्ही मला सांगितलं की त्यांच्याबरोबर बसा आणि काही निर्णय करून घेतला आणि नंतर तुम्ही अर्धा विषय अर्धवट सोडता. भास्कर जाधवचं ते ब्रीद नाही अर्धवट सोडणं,
मग आता त्याच्यावर तुमची भूमिका काय राहणार आहे?
आता सांगितली
नाही नाही, ते अर्धवट सोडलेत त्यांच्यावर.
ठीक आहे, त्यांच्याबद्दल काही माझी भूमिका नाही, त्यांना शुभेच्छा.
पण त्याच्यामध्ये एक महत्वाचं असं की उमेदवारी नगराध्यक्ष पदाचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज भरताना राजू देवळेकर यांनी तुमच्या पक्षाचे त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्हाला शिवसेना सचिव माजी खासदार विनायक राऊत यांचे आदेश आले, त्यानुसार आम्ही सगळे अर्ज भरतोय.
हा, मग का वाईट काय आहे? मी कुठं काय म्हटलं?
नाही, तुम्ही नाही काय म्हटलं, पण पक्षाकडून
तेच ना. हो, म्हणजे त्यांना काय सांगितलं गेलं असेल, मी तेच सांगितलं. म्हणजे कोणी सांगितलं
नाही नाही, त्यांनी मुलाखती दिलेली आहे, मुलाखती दिलेली आहे.
झालं की छापलेलं आहे, आम्ही छापलेलं आहे.
नाही, मी बघितले नाही.
आहे, तिथंही आउटपुट काही निघाला नाही. आणि मग ज्यावेळेला मी त्यावेळेला विचारलं नाही, पण नंतर मी त्यांना फोनवर सांगितलं, कारण तिथे पाच सहा कार्यकर्ते होते. मी म्हटलं या सगळ्या प्रक्रियेमध्ये आम्हाला भास्करराव कुठे दिसत नाही आहे, कारण ते या ठिकाणची आमदारकी लढवलेली हे आहेत, ते त्या ठिकाणी पालकमंत्री म्हणून राहिलेले आहेत, परंतु ह्या प्रक्रियेमध्ये आम्हाला कुठे दिसत नाही, तर ते शहरामध्ये राहतात. तर ते म्हटले की त्यांच्याकडे ती जबाबदारी नाही, ती माझ्याकडे जबाबदारी आहे. म्हटलं ठीक आहे, तुमच्याकडे जबाबदारी असेल, पण निवडणूक जर सरळ पार पाडायची असेल तर त्यांना बरोबर घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं, असं मी सांगितलं. पण त्या बाबतीमध्ये दोन दिवस झाले त्यांनी काही हातपाय हलवले नाहीत. मग मी शेवटी भास्कररावांकडे आलो की भास्करराव तुम्ही ह्याच्यामध्ये लक्ष घाला, हे काय बरोबर चिन्ह दिसत नाही, नाहीतर आम्ही मग आमचे उमेदवार कुठं भरायचे तेही भरू शकणार नाही. त्यामुळं आम्ही ह्यांच्याबरोबर बसलो. त्यांनी त्यांच्याकडे त्यांचे लोक आले होते त्याच्या आधी, त्यांचं हे झाल्यानंतर त्यांनी हे उमेदवार मगाशी त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी त्या ठिकाणी आमच्या तडजोड झाली आणि तडजोड झाल्यानंतर त्या ठिकाणी हे झालं. पण नंतर आम्हाला समजलं की त्या ठिकाणी त्यांच्या काँग्रेसवाल्यांबरोबर बैठका चालू आहेत. आता काँग्रेसवाल्यांनी अगोदरच जाहीर केला होता की आमचा नगराध्यक्ष आम्ही सोडणार नाही. मग जर ते सोडणार नाहीत ही तर परिस्थिती नक्की होती. मग ह्यां त्या नगराध्यक्ष पदाचा जी बात सोडणार नाहीत त्यांच्याबरोबर तुम्ही चर्चा कशी करता? याचा अर्थ असा की तुमच्या पक्षामध्ये कुणाला नेतृत्वाचं क्रेडिट द्यायचं नाही हा त्यातला अर्थ निघतो. आणि म्हणून मी म्हटलं की मग ह्यांच्याबरोबर लागण्यापेक्षा भास्करराव आणि आम्ही ज्या पद्धतीनं भास्करराव आणि आम्ही ठरवू त्या पद्धतीनं आम्ही जाऊ. भास्कररावांनी त्या बाकीच्या लोकांना पण आत यायला मुरावा दिली होती. नंतरही आम्ही एक दोन सीटवर तडजोड केली. आमच्या ह्या सीटचं वाटप झाल्यानंतर आम्ही आणखी एक दोन सीटवर केली तडजोड. त्यांनी सांगितलं की बाई अशी अशी आमचे पहिल्यापासूनचे कार्यकर्ते वगैरे वगैरे, आम्ही ती केली काय, परंतु त्यांच्यापैकी समोरच्याकडनं माझ्याकडं एकही कोण आलेला नाही. आणि आम्ही नंतर मग त्यांच्याबरोबर चर्चेचं एकदा एक दोनदा त्यांनी फोन केला आमच्या लोकांनी, त्यांनी प्रतिसाद तेवढा दिला नाही. आणि म्हणून आम्ही सांगितलं की आम्ही सगळे तेव्हा भास्करांना विचारलो, बा आता आम्ही आमचे सगळे फॉर्म भरतो, नाहीतर आम्हाला त्या ठिकाणी जागा व्हेकंट राहतील आणि त्या हातातच जातील. मग आम्ही सगळ्यांचे फॉर्म जे भरायचे होते ते भरले.
भाई, एकीकडे तुम्ही भास्कर शेठ आता एकत्र आलेले आहेत इतक्या वर्षानंतर, आघाडी आहे नाही हा भाग वेगळा, पण मग विरोधकांच्या बाजूने सगळी तरुण फळी दिसते आणि लोकांना आता नवा चेहरा हवा असं म्हणतात. कितपत चॅलेंजिंग वाटतं आता ही सगळी निवडणूक?
तर एक लक्षात ठेवा, ह्या शहरामध्ये मी गेले चाळीस पन्नास वर्ष समाजकारण राजकारण करतो. काय आज जी परिस्थिती तुम्हाला समजते तशी परिस्थिती प्रत्यक्षात नाही आहे. समजलं? भास्करराव आणि आम्ही दोघे एकत्र आल्यानंतर लोकांचा पवित्रा बदलला, लोकांना एक प्रकारचा आशा निर्माण झाली, एक प्रकारचा विश्वास निर्माण झाला की हे दोन नेते एकत्र आल्यामुळं काहीतरी त्या शहराचा विकास होईल, त्या ठिकाणी हे होतील. आणि आता हे विरोधकही मान्य करतात आहे. विरोधकांपैकी काही लोक माझ्याकडे येतात की भाई आपण एकत्र प्रचार करू, आम्ही सांगतो तुमच्या नेत्यांना विचारा, ते चालणार आहे का? काय आम्ही परस्पर घ्यायचे, मग आमचे लोक नाराज होतील की आम्ही एकत्र आलोय. काय त्यापेक्षा तुमचा संसार चाललाय तो चालू देत, आम्ही आमच्या पद्धतीने जे करायचे ते करू.
आता
भाई अ, यु-
भाई, मागाशी तुम्ही बोललात की आम्ही राऊतां विनायक राऊतांबरोबर चर्चा करताना भास्करराव कुठे दिसत नाही असं थोडंसं तुम्हाला वाटलं. त्यानंतर त्यांनी सांगितले की त्यांच्याकडे चिपळूणची जबाबदारी नाही. तुम्ही जेव्हा
नंतर त्यांनी मला एकदा ते म्हणजे सांगायचं विसरलो, मध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही भास्कररावांना फोन करून काय त्या बाबतीतलं आम्ही त्यांना सांगतो, म्हणजे त्यामध्ये भाग घ्यायला. त्यांनी केला की नाही मला काय माहिती नाही,
भाई, युतीमधला राष्ट्रवादी जो पक्ष आहे त्याला देखील त्यांनी नगराध्यक्षाचा उमेदवार नाही आणि युतीतून तो बाहेर आहे. तर अशी देखील चर्चा आहे की विद्यमान जे आमदार आहे शेखर निकम, ते तुमची तिने एकत्रित मिळून तुम्हाला पाठिंबा देणार अशी चर्चा आहे.
माझ्या कानावर काय नाही झालं.
ते जर देत असतील तर आम्ही त्यांचं स्वागत करू.
आम्ही स्वागत करू, स्वागत करू बरं.
काय विचारतात?